गावदेवी प्रसन्न रोहिदास शेठ पाटील खोंडेवाल पनवेल बिनजोडचे मानकरी. आणि गावदेवी प्रसन्न उंबार्ली घरचा साथ जिंक.
अ, नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं शर्यत सुरू आहे परंपरा आपल्या माती या चॅनलवरती. आणि आज आपण आले उसाटण्यामध्ये आणि उसाटण्यामध्ये सिंगल बैलगाडा बैलजोड शर्यत जी असते त्याच्यामध्ये आज धावलेला बैल आपल्यासमोर आहे. तर आपण नक्की त्यांची मुलाखत करूया आणि त्यांचा आजचा एक्सपिरियन्स बघूया की कशा पद्धतीने त्यांची शर्यत झाली आणि कशा पद्धतीने बैल धावला. दादा नमस्कार.
नमस्कार.
अ, दादा बैलाचं नाव सांगा.
जादू.
जाधव. आणि तुमचं?
तुकाराम बिराडे.
आजची शर्यतचा दादा विषय कसा होता आज?
अशी शर्यत म्हणजे आपल्या सिंगल बैलांना नाव दिलेला तर आप- नाव आपण सोडतो हमेशा, कुठे अड्ड्यामध्ये कुठल्याही जाऊ तिथं आपण नाव असतोच असतं.
हां. हो. आणि दादा आता डबल डबल जोड जी शर्यत पळते, म्हणजे दोन बैलं पळतात आणि त्यावेळा हा सिंगल बैल जसा पळतो तसं अ, छकड्याचं कसं नियोजन तुम्हाला करावं लागतं किंवा छकडा वगैरे कसा बांधायला लागतो?
सगळं आपलं हे नेहमी बांधतो असं बांधायला लागतं.
हां. आणि अ, जेव्हा सुट्टी सुट्टी होते त्यावेळा कसा एकटाच सोडतो बैलाला आणि त्यावेळा बैल अ, जेव्हा स्पीड घेतो त्यावेळा बैलाला कसे त्याची सवय करून द्यावी लागते की त्याला आत्ताच?
हां हां स्पीड नाही, सवय करून द्यायला लागतं. दोन वर्ष त्याला कंटिन्यू सिंगलच पळवायला लागतं.
आणि याचा सराव वगैरे कसा असतो मग? सिंगल बैल पळवणं म्हणजे एकदम अ, मुश्किलचं काम आहे, तर त्याच्यामध्ये सराव वगैरे कसा असतो तुमचा?
रिक्स रिक्षीचा काम सराव सिंगलला असेल तर दोन तीन याला जर प्रयत्न केल्यानंतर त्यामुळं पहिले आपल्या पिसाऱ्या पार्टी नेला तेव्हा एक
हां. आणि आणि दादा घेतला होता कुठून बैल तुम्ही?
एकविरीशे घेतलेला.
एकविरेमधून. तर किती वर्ष झाली तुमच्याकडे बैल आहे आता?
आमच्या तिसरा वर्ष चालू आहे.
तिसरं वर्ष चालू आहे. आणि अ, दादा जेव्हा बैलाला तुम्ही अ, आता सिंगलसाठी तयार केलं तर आता काय काय त्याच्यामध्ये तुम्हाला तकलीफ काय काय आली की सिंगल बैल रेडी करण्यासाठी?
हां, तकलीफ म्हणजे त्यांनी तकलीफ काय दिली नाही. काय एकदा झुपला मी तर नंतर पलवला नॉर्मल असा तर बैल फास्ट चालायला लागला.
हां. तर आज आज जी शर्यत झाली ते त्याच्याबद्दल काय सांगाल?
आज माझ्या पोऱ्याचा बड्डे, त्या निमित्ताने नाव सोडलेला.
हां. तर कुठल्या कोणासोबत होती आज शर्यत त्याची?
आज वसर बाल वसरवाल्यांचा होता.
बाल सरवाल्यांचा होता. मग तेव्हा सुट्टीला काय तुमच्या डोक्यात काय चालू होतं की जेव्हा तुम्ही सुट्टीला बैलाला घेऊन गेले खाली त्यावेळेला कसं ने- चालू होतं डोक्यामध्ये तुमच्या?
नाही आता त्याच्या का प आपल्याला माहिती आहे तो सिंगलला स्पीड भरपूर आहे त्याला, त्यामुळे त्याचं आपल्याला टेन्शन नाही.
हां. आणि आतापर्यंत कोणत्या शर्यती झाल्या आता तुमच्या बैलाच्या?
आता सिंगलला एक चौथी शर्यत आहे.
चौथी शर्यत, चारी पण गुलाल झाले.
चाली चारी बरोबर.
अं, तर दादा आता या बैलाकडे कसं बघताय, कारण की एकटा हा दोघांचं वजन एकटा खेचतोय आणि तुमचा दोन बैलांची सुद्धा मेहनत हा एकटा करतोय, तर याच्याकडे कशा पद्धतीने बघताय तुम्ही?
याच्यावर बघण्याचे म्हणजे काय, जेव्हा जेव्हा घरातून निघाल्यानंतर तेव्हा डर घेतल्यानंतर त्यांनी सिंग फक्त असं मला समजा शर्यत करणार तो किती पण कुठं पण जाऊ दे शर्यत मारणार मारणार हंड्रेड पर्सेंट.
करणार. हो, बरोबर. आणि अं, दादा याचं खानपान काय असतं सध्या, खायला काय असतं याला?
खायला का आपला पेंडा मका ज्वारी जे असेल ते ना घरगुती खाना, ग गहू मठ बटा हेच.
हो. आता सिंगल बैल तुम्ही पळवताय तर मित्रांचं नियोजन तुमच्या कसं असतं आणि सगळ्या पोरांचं कसं नियोजन असतं?
मित्रांचं नियोजन म्हणजे आपला निखिल जोशी नियोजन करणार.
हां.
निखिल जोशी, निखिल कदम असं यांचं नियोजन आहे.
हां
त्याला त्याला कॉन्टॅक्ट करायचं, बाबा आपला सिंगल बैल आहे. मग ते बोलतात ठीक आहे चालेल.
हां
मग ते बघ स्वतःहून बघायला जाणार. बाकी आपले कॅम्पातली सर्व पोरं आहेत ते येणारच पाठीशी, त्यांचा सपोर्ट आहे आपल्या हमेशा पाठीशी.
आता दादा यांची श याची जी शर्यती झाली आत्तापर्यंतच्या त्याच्यामध्ये तुमची आठवणीतली शर्यत कोणती आहे जी तुम्ही ही बघून ना तुम्हाला खूप बरं वाटलं अशी वाली शर्यत?
आठवणीचे आठ पाटगावची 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 कर्जत बैल होता.
पाटगावची शर्यत. पाटगावची शर्यत कोणासोबत होती ती? कर्जतचा बैल होता. पण त्यावेळा कशी कशा पद्धतीची शर्यत झाली होती ती?
ते भरपूर अंतराने झाले, तीन शेकड्यांनी केले ते.
हां. आणि दादा जेव्हा बैलाला तुम्ही आणताय अड्ड्यामध्ये वगैरे आणताय जेव्हा बैलाला, त्यावेळा म्हणजे त्याचा रूप कसा असतं किंवा गोट्याला कसा आहे?
हां हां जेव्हा जेव्हा आणल्यानंतर तो बैल फक्त आवाज ऐकणार, तर जेव्हा अड्डा दाखवला ना तेव्हा प पहिले एंट्रीला तो खाली मान केली तर समजून जायचं बैल शर्यत मारणार हंड्रेड पर्सेंट.
हां. आणि दादा आता याचं म्हणजे जेव्हा बैलाचं नियोजन असतं, नियोजन वगैरे तुम्ही करताय ना, त्यामध्ये कशी तयारी असते तुमची दर अड्ड्याला?
दर अड्डा नियोजन पहिले आदल्या दिवशी त्याला फिरवायला न्यायचा, फिरवल्यानंतर तो बैल समजतो का शर्यत करणार की नाही करणार. जर नाही करणार तर तो डर घेणारच नाही.
बरोबर. आणि विशेष म्हणजे बघायला गेलं तर सिंगल बैलामध्ये म्हणजे तुम्हाला काय फरक वाटतो की डबल जेव्हा बैल पळत असतात आणि हा एकटा सिंगल बैल खेचत असतो, पूर्ण वजन घेऊन स्वतःवरती धावतो, त्याच्यासाठी काय सांगाल तुम्ही? तुमच्या मनापासून काय मेसेज द्याल याला आज?
त्या तो हमेशा आपल्याला कधी साथ देतच असतो.
हो
आजपर्यंत म्हणजे एक लक्ष्मीच आहे आपली प्रकारे, जिथून आले तिथून आपली लक्ष्मीच चालू आहे.
बरोबर बरोबर.
आजपर्यंत त्यांनी आपल्याला कधी नाराज केला नाही.
आणि दादा जेव्हा हा खायला वगैरे कसा आहे, म्हणजे घरी खायला वगैरे स्पेशल काय आवडतं त्याला?
खायला काही काही पण टाका, काही पण टाका तरी खायला खाणार असतो.
हो.
त्याचं असं काहीच नाही का कुठल्या खाण्याबद्दल कशाबद्दल काहीच प्रॉब्लेम नाही त्याचा.
आता दादा बघायला गेलं तर बैलाची शरीरयष्टी बघायला तर खूप चांगली आहे, म्हणजे चांगला बैल ठेवला तुम्ही, लांब आहे किंवा बॉडी वगैरे चांगली ठेवली आहे त्याची. तर आता त्याच्या पावसाळ्यामध्ये किंवा आता जे लंपी वगैरे आला तेव्हा त्यावेळेला कसं नियोजन केलं तुम्ही याचं?
लंपी होती तेव्हा तर मी बाहेरच काढला नाही, आज कुठेच नाही बाहेर, कंटिन्यू त्याला खाना बाहेर काढलं, कुठं चालवलं पण नाही नेला नाही नाही त्याच्या फुल काळजी घेतली तेव्हा.
हो, चालवा पण नाही, म्हणजे अशी काळजी घेतली तुम्ही त्यावेळेला. तर आता म्हणजे बाकी पण कुठे घेऊन गेलेत का आता याच्या व्यतिरिक्त?
याच्यावर ते भरपूर ठिकाणी आता लास्ट एकच अड्डा करायचा पुसेगावच्या मैदान, तिथं सिंगलच पलवणार.
पुसेगावचं करायचं सिंगलच पळवणं, कारण की भरपूर कमी बघायला भेटतं पुसेगावसारख्या मोठ्या हिंदकेसरी मैदानामध्ये सिंगल बैल पळणं हे एक दुर्लभ आहे, कोण भेटत नाही असं.
हां
तर तुम्ही नक्कीच पुसेगावला सुद्धा पळवा बैलाला आणि शंभर टक्के तुमचं तिथं गुलाल होऊ दे ही आमच्या चॅनलकडून तुम्हाला शुभेच्छा.
नेणार, शंभर टक्के नेणार. Thank you.
आणि थांबूया मित्रांनो, हा सिंगल बैल होता आणि खूप मेहनत करतो हा, आणि सिंगल ब एका बैलाने वजन दोन बैलांचं वजन खेचणं हे सुद्धा खूप कष्टाचं काम आहे आणि ह्याने ते आज पूर्ण केलं, त्याबद्दल ह्याला सुद्धा शुभेच्छा देऊया आणि पुढे असंच गुलाल करू दे.
अ, मित्र एक आहे आपला, त्याशी पण थोडी आपण अ, मु- मुलाखत करू. हां, तर मित्रा, तुला काय सांगशील तुझ्या बैलाबद्दल, काय सांगशील तू आज?
माझा बैल आमच्या घरची लक्ष्मी आहे एक.
हो.
ती आमच्या घरातलं स- सगळी सदस्य म्हणजे सगळी प्रेम करते त्या बैलावर.
हो. बरोबर.
आमचे.
आणि तू म्हणजे तुझा काय रोल असतो याच्या पाठीमागे, बैलाच्या पाठी?
काय बैल मारतो सगळ्यांना, जवळ घरी गेलो घरी गेलो नाही मारणार, कोणालाच नाही मारणार.
हो.
फक्त अड्ड्यात आल्यावर सगळ्यांना मारते.
सगळ्यांना मारतो.
हा, घरी गेलो घरी नाही मारत.
तर आता तुला काय कोणत्या कोणत्या शर्यती आवडल्या त्या बैलाच्या?
सिंगलचीच.
सिंगलचीच.
सिंगल, आम्ही सिंगल दाखवलो जास्त करून.
तुझ्या लक्षात राहणारी शर्यत कोणती आहे याची?
पाडगावचीच तीच.
पाटगावची तीच, बरोबर.
हां, ती जाम अंतर झाली होती.
अजून काय सांगशील? अजून काय सांगशील बैलाबद्दल?
बैल आमचा पळायला एक स्पीड आहे, उजवी एकच खांदी पळत आहे पण स्पीड जाम आहे, खालून स्पीड जाम आहे.
हो. बरोबर. तर जेव्हा शर्यतीचं नियोजन ठरतं, जेव्हा शर्यत चालू अ- म्हणजे तुम्ही आता ब- अड्ड्यात घेऊन येता बैलाला आणि अ, तुम्ही अ, जेव्हा जोड शोधता त्यावेळेला कसं नियोजन असतं तुमचं?
हां. आता जोड सुद्धा सिंगलला तर आम्ही जोड देत नाही, आम्ही नाव देतो डायरेक्ट सिंगलला.
हां.
सिंगलला जोड इथं भेटत नाही, आम्ही नाव देतो.
हो. हां,
डबलचं असलं तर मग बघायला लागते जोडी.
बरोबर. आता आत्तापर्यंत डबलला पळवलं की फक्त सिंगलच पळवलं आला?
नाही, डबल लावून पळायला.
डबलला पण पळाला.
हां.
अ, तर मित्रा, धन्यवाद तुझंसुद्धा तू माहिती दिल्याबद्दल थोडी. आणि मित्रांनो, हा असा सिंगल बैल होता आपल्यासोबत आणि खरंच याचे अ, आभार मानायला लागेल, कारण की सिंगल बैल एवढा मालकाचं नाव करण्यासाठी एवढा अतोनात कष्ट करतो आणि अ, त्या स्पीडनी पळतोसुद्धा, त्यामुळे त्या बैलासुद्धा आभार मानणं आपलं कर्तव्य आहे. त्यामुळे दादा, तुम्हाला खूप खूप धन्यवाद येणाऱ्या वाटचालीसाठी.